नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत निरोप समारंभ भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. भरून आले आभाळ हळूवार बाजूला सारूयात, भरून आले आभाळ हळूवार बाजूला सारूयात आणि नवीन पावलावर नव्याने चालूया, आणि नवीन पावलावर नव्याने चालूया. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गेली अनेक वर्ष ज्यांनी आम्हाला घडविले असे वंदनीय गुरुजन वर्ग व ज्यांच्यासोबत आम्ही घडत गेलो असे माझे प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण या ठिकाणी निरोप समारंभाच्या निमित्ताने उपस्थित आहोत. आजचा हा निरोपाचा क्षण आपल्या सर्वांसाठी हळवा असा क्षण आहे. आपण सर्वजण आज एकमेकांपासून दूर होणार आहोत, पण मनाने मात्र आपण सर्वजण कायमस्वरूपी एकमेकांजवळ राहणार आहोत. जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, तसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना, तसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. शिक्षण घेत असताना आपण अनेक जीवनमूल्ये ही नकळत शिकलो. आज या ज्ञानमंदिरातून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी हा येथील गुरुजनांचा सुसंस्कार आणि योग्य मार्गदर्शनामुळे अष्टपैलू बनला आहे. आमची शाळा म्हणजे ज्ञानाचे एक मंदिरच आहे. या ज्ञानमंदिरात आम्ही सर्वधर्म समभाव, राष्ट्रभक्ती, आदर, सहकार्य, समता, बंधुभाव, एकता, स्त्री पुरुष समानता इत्यादी अनेक जीवनावश्यक मूल्ये हसत खेळत व अगदी नकळतपणे शिकलो. आपल्या गुरूंनी आपल्या जीवनाचा पाया खंबीर बनवला आहे. जाता जाता फक्त एवढेच सांगू इच्छिते की यानंतर जरी आपल्या जीवनाचा मार्ग वेगळा असला तरी माझ्या जीवनातील तुमच्या सर्वांच्या सोबतच्या गोड आठवणी सदैव माझ्या जीवनात अखेरच्या क्षणापर्यंत राहतील. मित्रांनो, शाळेचा निरोप घेताना वळून शेवटी पाहताना, शाळेचा निरोप घेताना वळून शेवटी पाहताना, स्मृती दाटल्या मनात पाणी डबडबले डोळ्यात, स्मृती दाटल्या मनात पाणी डबडबले डोळ्यात. आपल्या सर्वांसोबत अनुभवलेल्या या दिवसात जर कोणाचे नकळत मन दुखावले असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.